आणि तो प्रश्न आपल्या पदामध्ये जो गद्यामध्ये आहे तो पद्यामध्ये गद्याला द्यायचा असतो. ह्या गद्याला दिलेला आहे मी मागच्या वर्षी, गद्याला पद्यामध्ये. तर आता मी तो विषय मांडलेला आहे माझा, म्हणायचं आहे काय लक्ष असू द्या. बुवांना विचारलंय मी, चार वेद, चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण, गीता, भागवत चालत चालत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोचलो. बुवा तुम्ही चालत चालत या, ल लस्तीतला नाही, ल बाळातला आहे. चालत चालत म्हणजे वाचत वाचत, चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण, चालत चालत म्हणजे वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोचलो. उपनिषदांच्या गावी पोचल्यावर त्या ठिकाणी मी एक फुल पाहिलं, त्या फुलाला तीन पाकळ्या, त्या तीन पाकळ्यांची नाव काय असं शायरांना विचारलं. यांनाच नव्हे, कोकणातल्या मातब्बर अगदी 500 एक्के जे आहेत ना त्यांना सगळ्यांना विचारलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, प्रयत्न करा. म्हणायचं आहे काय? खाली चार, खाली चार. जिंदगी जिंदगी इम्तिहान है. बघा बघा, आजचा विषय, आजचा दिवस आहे. कितेवाडीने या युवा बॉईज क्रिकेट संघ यांच्या सगळ्या मंडळाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि खेडीमेडीच्या वातावरणात कार्यक्रम व्हायचा आहे म्हणून. पण सामना आहे, सामना आहे. म्हणायचं आहे काय? मग बुवा सामना खेळूया सामना. बॅटरी उतरली त्याची, हा आपली ना, आपण चार्ज आहे. सामना. Yes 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 yes. सन्मान्य ज्यांचे व्हिडिओ मित्रांनो आम्ही आजपर्यंत युट्यूबवर पाहत होतो, ज्यांचा दरारा आणि गोरगरिबांसाठी मित्रांनो धावून गेला. मी मित्रांनो खरोखर या माणसाचा खूप फॅन आहे. मी पहिल्यांदा दादांना फेस टू फेस पाहणार आहे, अजूनपर्यंत व्हिडिओतच पाहत आलो. श्री नितीन दादा नांदगावकर, शिवसेना उपनेते, जोरदार टाळ्या मित्रांनो त्यांच्यासाठी एकदा होऊन जाऊ द्या. म्हणायचं आहे काय? म्हणायचं आहे काय? अहो बुवा सामना खेळूया सामना, खऱ्या नीतीचा हवा जातीचा. तुका म्हणे, तुकाराम महाराजांची भाषा आहे, माझी नाही. तुका म्हणे एक पाहिजे जातीचे, येरा गबाळ्याचे काम जेनो काम तेनो, कुणाच काम नाही. म्हणायचं आहे काय? अहो सामना खेळूया सामना, खऱ्या नीतीचा हवा जातीचा, येरा गबाळ्याचे नाही कामना. सामना खेळूया सामना, सामना खेळूया सामना.
सामना खेळूया सामना, सामना खेळूया सामना.
ओ खऱ्या मिठीचा हवा जातीचा, खऱ्या मिठीचा हवा जातीचा, या रागाबाळ्याचे नाही कामना.
सामना खेळूया सामना, खेळूया सामना.
फुल एक पाहिले मी निरगुण गाव, तीन पाकळ्या होतयाला, सांगा त्यांची नाव. विषय पूर्ण लिहिलाय जो तुम्हाला मी सांगितला, पण आता वेळेचं बंधन आहे, निश्चितपणे वेळेचं बंधन आहे आणि म्हणून नितीन दादाला विनंती आहे, खाऊ आवर्जून माझी दुसरी फेरी बघून जा. निश्चितपणे मी या रसिक मायबापांना सुद्धा माझं या ठिकाणी सांगणं आहे, दुसरी फेरी बघून जा, निश्चितपणे काहीतरी चांगलं देऊन जाईल. 2 दिवसापूर्वी वटपौर्णिमा झालेली आहे, एक चांगला विषय आणलाय, 2-3 विषय बुवांसाठी चांगले आणलेले आहेत, फक्त ऐकून जा एवढी सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. पहिली फेरी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.